सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिल्लेहाळ येथे घरगुती गॅसच्या स्फोटात दोन जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. शिलाबाई मळप्पा धायगुडे वयवर्ष 35 आणि 7 वर्षीय मुलगा माणिक धायगुडे अशा या स्फोटात मृत्यू पावलेल्यांची नावे आहेत. सदरची घटना ही आज सकाळी 9 ते 10 वाजण्याच्या सुमारास घडली असून या घटनेने दक्षिण सोलापूर हादरून गेला आहे. याची अधिक माहिती भाऊ शिवाजी धायगुडे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली आहे.
बोला.
माझं नाव शिवाजी पांडुरंग धायगुडे, राहणार तिल्ल्याळ. आज 9:30 ते 10च्या दरम्यान तिल्ल्याळ गावामध्ये राहत्या घरी माझा भाऊ म्हाळू माणिक धायगुडे त्यांनी बाहेर रिक्षा लावलेली होती आणि त्यांची मंडळी व मुलगा आत स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक रूममध्ये होते. गॅसचा आवाज आल्यानंतर आम्ही सगळीच गोळा झालो. गॅस पेटलेला होता, काही सुद्धा करता आलेलं नाही. फक्त त्यांच्या आजीला आणि त्या म्हाळापा धायगुड्याला तेवढं आम्ही बाहेर काढलं, बाकीचं आत काय आग जाऊ दिली नाही.
काय करताना झाली घटना ही?
स्वयंपाक करताना.
स्वयंपाक करताना. अच्छा, काय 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 करत होते व्यवसाय?
व्यवसाय शिलाबाई म्हाळापा धायगुडे जे आहे ते रोजगार काम करतो शेतीमध्ये आणि म्हाळापा आहे जे तो रिक्षा चालक होता.
किती जणांचा मृत्यू झाला याच्यामध्ये?
दोघांचा मृत्यू झाला. एक मुलगा- म्हाळा माणिक मुलाचं नाव आहे.
काय नाव दोघांची?
काय वय त्यांचं?
त्यांचं वय म्हणजे पहिल्या शाळेला 7 वर्ष आहे.
आणखीन?
32 वर्ष शिलाबाईचं नाव.
अच्छा, स्फोट झाल्यानंतर तिथली परिस्थिती कशी होती?
तिथं पूर्ण घरामध्ये जाळ होता. आम्ही तिथं काही करू शकलो नाही, आतमध्ये येऊ देत नव्हता. त्यांची एक आजी होती, त्यांना तेवढं बाहेर काढू शकलो आणि त्याने पण जाळ विझवण्याचा प्रयत्न केला म्हाळापाने. म्हाळापाने प्रयत्न केला, तो काय आटोक्यात आलेला नाही. त्याला थोडं पळताना आम्ही त्याला बाहेर ओढून काढलं. काहीच आतमध्ये काहीच करता आलं नाही.
जेव्हा तुम्ही आग विझवण्याचा प्रयत्न झाला, आग विझली, आतमध्ये गेला तर काय दिसलं?
दोन्ही प्रेत दिसले.
हां, मग आपण त्यांना कसं बाहेर काढलात काय?
नाही, पोलीसला बोललो. वसंत पोलीस स्टेशनवरून गाड्या आली व सोलापुरावरून गाड्या आल्या. त्यांनी येऊन पंचनामा वगैरे करून फोटो वगैरे काढून ॲम्ब्युलन्स बोलवलं NTPC कंपनीची. त्या ॲम्ब्युलन्समध्ये घालून शिवेला आणलं.
डेथ तिथं झालेली आहे की हॉस्पिटलमध्ये येऊन डेथ झालेली आहे दोघांची?
नाही, तिथं जाग्यावरती झाले.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.